Hello guys, welcome to our official YouTube channel MH Exam Guru. मित्रांनो, नागपूर जिल्हा परिषदेद्वारे आरोग्यसेवक पुरुष 50% या पदासाठी अंतिम निवड यादी घोषित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही पदभरती संपूर्णपणे इथे मेरिटवर झालेली आहे हे मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. इथे समान मार्क्स आले तरच येथे फवारणी कर्मचारी यांना प्राधान्य देण्यात येईल. ॲज पर the advertisement जे तिथे उल्लेख होता त्याचप्रमाणे मित्रांनो ही निवड यादी येथे घोषित करण्यात आलेली आहे. जे उमेदवार मित्रांनो यामध्ये निवडले गेलेले आहे त्यांचे खूप खूप अभिनंदन. आता मित्रांनो यामध्ये आपण कट ऑफ बघूया किती गेलेला आहे. तर इथे मित्रांनो जागा जितके आहे त्यापेक्षा जवळपास दुप्पटच्या रेशोने विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेले आहे असे इथे दिसून येत आहे. तर इथे बघा कट ऑफ इथे जाहीर करण्यात आलेले आहे 50%मध्ये मित्रांनो थोड्याफार प्रमाणात इथे अर्ज काही जिल्ह्यामध्ये कमी आले असल्याने कट ऑफ इथे कमी गेलेला आहे. तर बघा ओपनचा कट ऑफ किती गेलेला आहे हे आपण बघणार आहोत. त्याआधी आपल्याला इथे नागपूर झेडपीसाठी ओपनमध्ये किती जागा होत्या ते सुद्धा बघावे लागणार आहे. तर आता मित्रांनो इथे उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी येथे 1:2 ते त्याचप्रमाणे काही कॅटेगरीला 1:3च्या रेशोमध्ये बोलवण्यात आलेले आहे. तर आपल्याला नागपूर झेडपीमध्ये टोटल 14 जागा या ओपन म्हणजे खुला प्रवर्गासाठी होता. त्यानुसार आपण इथे बघितलं आहे तर मित्रांनो इथे खुला जी लिस्ट आहे मित्रांनो ती जवळपास 150वर क्लोज होणार आहे नागपूर झेडपीची. त्याचप्रमाणे अंशकालीनच्या सुद्धा ज्या जागा असेल त्यामध्ये उमेदवार आढळले नाही तर त्या इतर उमेदवारांना म्हणजे सर्वसाधारण उमेदवारांना मिळू शकतात. म्हणजे तो जो कटऑफ आहे नागपूर झेडपीचा हा एकंदरीत इथे 150वर लागलेला आहे आणि अशा प्रकारेच इतर कॅटेगरीचा सुद्धा कट ऑफ येणार आहे. सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 1:2 किंवा 1:3च्या रेशोमध्ये बोलवलेले आहे. या विद्यार्थ्यांचे आता फायनल व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर अंतिम निवड यादी जे जॉईनिंगसाठी आहे ती घोषित करण्यात येईल. तर या विद्यार्थ्यांचे आता मित्रांनो येथे डॉक्युमेंट पडताळणी कधी आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर या सर्व विद्यार्थ्यांची डॉक्युमेंट पडताळणी ही बघा गुणवत्ता 1 ते 90 दरम्यान असलेल्यांची 20/8/2024 या तारखेला आहे आणि 91 ते 181 दरम्यान असलेल्यांची 21/8/2024 सकाळी 10 वाजता त्यांना जायचं आहे. कुठे तर आबासाहेब खेडकर सभागृह, जिल्हा परिषद नागपूर, GPO चौक, नवीन इमारत, रवी भवनच्या समोर जायचं आहे त्यांना, सिव्हिल लाईन, नागपूर पिनकोड, तर इथे त्यांना जायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही यादी आहे लागली आहे. जे विद्यार्थी येथे मेरिटमध्ये होते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण ही यादी मेरिटवर लागलेली आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी इथे संभ्रमात होते की मेरिटवर लागणार आहे की यादी फवारणी कर्मचाऱ्यांना घेण्यात आहे. तर इथे बघा ॲज पर the advertisement फवारणी कर्मचाऱ्यांना फक्त प्राधान्य मिळणार आहे त्यांना जर समान मार्क्स असेल तर, आणि लिस्ट ही मेरिटवर लागलेली आहे. तर इतर माहितीसाठी कृपया आमचे अधिकृत टेलिग्राम चॅनल MH Exam Guru जॉईन करा. त्यावर कोणते डॉक्युमेंट हवेत ही लिस्टसुद्धा आम्ही दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही ते डॉक्युमेंट रेडी ठेवा आणि तिथे घेऊन जा. तर thank you so much guys for watching this video and please subscribe channel to get more. Thank you so much.